नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण BA द्वितीय वर्षामध्ये भूगोलाचा जो एक पेपर आपल्याला आहे हवामानशास्त्र, या हवामानशास्त्र नावाच्या पेपरचा आजच्या तासामध्ये अभ्यास करणार आहोत. मित्र हो, या हवामानशास्त्राचा अभ्यास करत असताना आपण मागील तासामध्ये हवामानशास्त्राचा विकास, हवामानशास्त्राची व्याख्या, हवामानशास्त्राचं स्वरूप, हवामानशास्त्राची व्याप्ती आणि हवामानशास्त्राचा इतर शास्त्राचे असणारा संबंध हा अभ्यासलेला आहे. मागील तासामध्ये आपण हवामानशास्त्राचं मानवी जीवनाच्या दृष्टीने काय महत्त्व आहे हेही अभ्यासण्याचा प्रयत्न करत होतो. मानवाच्या दृष्टिकोनातून हवामानशास्त्र कसं महत्त्वाचं आहे, मानवाच्या आर्थिक क्रिया असतील किंवा होणारा पर्यावरणीय ऱ्हास असेल, मानवाची ऊर्जा साधने असतील, या सर्व बाजूने आपण हवामानशास्त्राच्या अभ्यासामुळं या शास्त्रामध्ये कशा पद्धतीनं मदत करता येते किंवा हवामानशास्त्राच्या अभ्यासामुळेच हे शास्त्र कशा पद्धतीनं प्रगत होऊ शकतं किंवा कशा पद्धतीनं हवामान हा घटक या वेगवेगळ्या क्षेत्रावर परिणाम करताना आपल्याला आढळून येतो, हा सगळा भाग आपण या ठिकाणी बघितलेला आहे. आजच्या तासामध्ये आपण ज्यांच्यासाठी हा हवामानशास्त्राचा अभ्यास करतोय, मुळामध्येच आपण पाहतोय की कोणत्याही शास्त्राचा उद्देश हा मानवाच्या शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून असतो, मानवाच्या कल्याणासाठी असतो. मग ते कोणतंही शास्त्र असेल, ते अर्थशास्त्र असेल, ते रसायनशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, की सगळ्या शास्त्रांचा विचार हा करत असताना महत्त्वाचा जो काही बिंदू असतो तो असतो मानवी कल्याण. आणि मानवी कल्याण तेव्हाच वेळेस होईल ज्यावेळेस मानवाचं आरोग्य हे सुदृढ स्वरूपामध्ये असेल. आणि मानवाच्या आरोग्याचा जर संवर्धनाचा प्रश्न निर्माण होत असेल तर त्यामध्ये हवामानाची भूमिका ही महत्त्वाची समजली जाते. कारण मानवाचं आरोग्य असेल, मानवाची शरीर ठेवण असेल, मानवाची कार्यक्षमता, मानवाचा रंग, मानवामध्ये असणारा चैतन्य किंवा उत्साह, हे सर्व घटक हे हवामानाशी निगडीत आहेत. आपण पाहतोय की एखाद्या प्रदेशामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये उष्णता असेल. साधारणतः आपण पाहतो की विषुववृत्तीय हवामानाच्या प्रदेशामध्ये हवामान उष्ण आहे आणि दमटही आहे आणि त्यामुळं आपण पाहतोय की तेथील प्रदेशातील लोकांचा रंग हा अतिशय काळा अशा स्वरूपाचा आहे. काळा रंग आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. त्याचबरोबर जर आपण बघितलं की समशीतोष्ण प्रकारचे किंवा शीतकटिबंधातील जे काही लोक आहेत, जे काही लोक त्या ठिकाणी राहतात त्यांचा रंग हा पित्तवर्णी किंवा गौरवर्णी असलेला आपल्याला दिसतो. म्हणजे मानवाची कार्यक्षमता, मानवाचा शरीर जे काही आहे, रंग आहे, हा रंग देखील हवामानावर अवलंबून असलेला आपल्याला दिसतो. मग ती मानवाची शरीराची ठेवण असेल. आपण पाहतोय की आपल्या भारतामध्येच उत्तर पूर्व भागामध्ये जी काही भारतीय लोक आहेत ते प्रामुख्यानं त्यांचं साम्य नेपाळी लोकांशी किंवा चीनच्या लोकांशी असलेलं आपल्याला दिसतं, कारण त्या प्रदेशामध्ये असणारं हवामान आणि उंची कमी असणारे शरीरात आणि धिप्पाड अशी लोकं आपल्याला पंजाब हरियाणाच्या प्रदेशामध्ये दिसून येतात. परंतु उंचीने कमी असणारे आणि ज्यांची दोन्ही हनवटे साधारणतः आपल्याला डोळ्याखालचा जो काही भाग आहे तो समोर आलेला अशा प्रकारचे लोक हे आपल्याला उत्तर पूर्वमध्ये दिसून येतात. तर भारताच्या दक्षिण भागामध्ये जर बघितलं आपण तर सर्वसाधारणपणे 5 ते 5.5 फूट उंचीचे आणि अतिशय काटक असणारे लोक आपल्याला या ठिकाणी दिसतात. रंगानं काळे असणारे किंवा गव्हाळ रंगाची लोकं आपल्याला या ठिकाणी दिसतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की भारतामध्ये देखील हवामानाच्या वेगवेगळ्या भागामुळे, प्रकारामुळे वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या शरीर ठेवण्याची लोकं आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. वेगवेगळ्या हवामानामध्ये मानवाची कार्यक्षमता देखील भिन्न स्वरूपाची असते. आपण पाहतोय की उष्ण हवामानाच्या प्रदेशामध्ये आपण जास्त काळ शरीर मेहनतीचं काम करू शकत नाही, परंतु जर आपण बघितलं की समशीतोष्ण कटिबंधाच्या प्रदेशात जर गेलो आपण तर त्या ठिकाणी आपण अधिक काळपर्यंत अंगमेहनतीचं काम त्या ठिकाणी करू शकतो. याचा अर्थ असा की मानवाची कार्यक्षमता देखील ही तेथील असणाऱ्या हवामानावर अवलंबून असलेली आपल्याला दिसते.
उत्साह, चैतन्याचा जर भाग आपण बघितला तर आपल्याला असं दिसतंय की उष्ण हवामानाच्या प्रदेशामध्ये काम करत असताना आपल्याला लवकर कंटाळा येतो. आपण पाहतोय की 1.5-2 तास अंग मेहनतीचं किंवा बौद्धिक त्याचं जर आपण काम केलं तर आपल्याला कंटाळवाणी स्थिती त्या ठिकाणी निर्माण होते. परंतु हाच जर भाग आपण समशीतोष्ण कटिबंधामध्ये किंवा भूमध्यसागरीय हवामानाच्या प्रदेशामध्ये जर बघितलं तर आपल्याला असं दिसतं की तिथे अधिक काळपर्यंत आपण अंगमेहनतीचं आणि बौद्धिकतेचं काम अधिक काळपर्यंत करू शकतो. म्हणजे तिथं आपला उत्साह जो काही आहे हा उत्साह अधिक काळपर्यंत टिकतो, अधिक काळपर्यंत अधिक ऊर्जेच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी काम करतो. म्हणजे याचा अर्थ असा की हवामान कसं आहे हे हवामान मानवाच्या असणाऱ्या आरोग्य असेल, शरीराची ठेवण असेल, रंग असेल, कार्यक्षमता असेल, उत्साह किंवा चैतन्य असेल, या सर्व बाबीवर परिणाम करताना आपल्याला दिसून येतं. मित्र हो, एवढंच नाही तर हवामानाचा आणि आजाराचा देखील जवळचा संबंध आहे. आपण पाहतो की ज्या प्रदेशामध्ये उष्ण आणि दमट हवामान आहे, जिथे दररोज पाऊस पडतो, जिथं दलदलयुक्त प्रदेश निर्माण झालेला आहे, अशा प्रदेशामध्ये आपल्याला कॉलरा किंवा हिवताप यासारखे विविध आजार डासांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. परंतु ज्या ठिकाणी थंड हवामान आहे, शीत हवामान आहे, अशा प्रदेशात मात्र आपल्याला अशा प्रकारचे आजार निर्माण झालेले दिसत नाही. किंवा ज्या ठिकाणी अतिशय उष्ण प्रकारचं हवामान आहे अशा प्रदेशामध्ये मग आपल्याला त्या ठिकाणी ऊन लागणे यासारखे किंवा चक्रा येणे यासारखे विविध आजार त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. म्हणजे हवामान कसं आहे आणि हवामान ज्या प्रकारचं असेल तशा प्रकारचे आजारांना सामना या ठिकाणी मानवाला करावा लागतो. म्हणून हवामान जर उत्साही स्वरूपाचं असेल, हवामान जर अतिशय चांगलं असेल तर त्या ठिकाणी मानव हा निरोगी स्वरूपामध्ये आपलं जीवन जगत असतो. आणि या सर्वांची माहिती, कशा प्रकारचं हवामान आहे, ही सर्व माहिती आपल्याला हवामानशास्त्राच्या अभ्यासातूनच या ठिकाणी मिळू शकते. म्हणून मित्र हो, हवामानशास्त्र आणि मानवी आरोग्य, हवामानशास्त्राचं जे काही महत्त्व आहे हे मानवी आरोग्याच्या दृष्टीने देखील तितकंच महत्त्वाचं असलेलं आपल्याला दिसतं.
त्यानंतर आपण ज्या मुद्द्याकडे जाणार आहोत तो मुद्दा आहे वने, जंगल ज्याला आपण म्हणतो. आणि अलीकडच्या काळामध्ये जी काही वनं आहेत, जंगलं आहेत, या जंगलांना ऑक्सिजनची नळकांडी किंवा ऑक्सिजनयुक्त प्रदेश असं म्हटलं जातं. कारण या वनांचे पर्यावरणीय महत्त्व लोकांच्या आणि शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी हवामानशास्त्राची भूमिका महत्त्वाची आहे. पर्यावरणातील व हवामानातील अत्यंत घातक स्वरूपाचे बदल हे निर्वनीकरणामुळे झालेले आपल्याला दिसून येतात किंवा जंगलतोडीमुळे निर्माण झालेले आपल्याला दिसून येत आहे. भारताच्या संदर्भात जर आपण बघितलं तर अगोदरच्या काळामध्ये अतिशय समृद्ध व बहुमूल्य अशा प्रकारची वनस्पतीचं आच्छादन आपल्याकडे होतं, परंतु निष्काळजीपणे केलेल्या जंगलतोडीमुळे अलीकडच्या काळामध्ये वनक्षेत्र कमी झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे जळाऊ लाकड किंवा ज्याला आपण सरपण असं म्हणतो, तसंच मुक्त प्रकारची गुरेचराई, लाकूडतोड करणाऱ्या ठेकेदारांची मनमानी, वनसंपत्तीचा जो काही ऱ्हास केला जातो, साधारणतः आपण पाहतोय की चंदनासारख्या भाग मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड त्या ठिकाणी केली, म्हणजे वनसंपत्तीची तस्करी करण्याचं काम करणारे जे काही तस्कर आहेत यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात वनांचं प्रमाण हे कमी झालेलं आपल्याला दिसतं. त्याचबरोबर मानवाचा जे काही स्वार्थ आहे थोडाफार, ही साधन संपत्तीचा अधिकाधिक वापर करण्याचं काम, जसं बिहारमध्ये आपण पाहतो की हजारो हेक्टरवरील जमिनीवरील जंगलतोड केली, कशासाठी? तर त्या ठिकाणी असणारे खाण या आणि या खाणीतून मिळणारी लोहखनिज किंवा दगडी कोळसा याचं उत्खनन करण्यासाठी व उद्योगधंद्याच्या विकासासाठी असंख्य अशा वृक्षांची तोड आपण या ठिकाणी केलेली आहे. आज काही राज्यामध्ये आपल्याला भीषण दुष्काळ पडत असलेला आपल्याला दिसून येतो, तर काही राज्यामध्ये प्रचंड पूर आलेला आपल्याला दिसतो, तर काही राज्यातील तापमान प्रचंड वाढलेलं आपल्याला दिसून येतं. कमाल अशी तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. आणि हे जे काही सर्व होत आहे हे सर्व होण्याचं काम, लक्षात आणून देण्याचं काम हे हवामानशास्त्राच्या अभ्यासातून या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. आणि आपण पाहतोय मित्र हो की हवामानशास्त्राचा जर आपण अभ्यास केला किंवा हवामानशास्त्राच्या अभ्यासाच्या माध्यमातून मग होणारी तापमानातील वाढ ही आपल्याला समजते. त्याचबरोबर निर्वनीकरणामुळे हवामानशास्त्रातील वेगवेगळ्या वायूचं प्रमाण कमी अधिक होत आहे याची माहिती आपल्याला होते आणि या कमी अधिक प्रमाणामुळे निर्माण होणारे विविध प्रकारच्या आपत्तीची आठवण करून देण्याचं काम किंवा आपत्तीचं विविध प्रकारच्या कोणत्या आपत्ती या ठिकाणी निर्माण होत आहे किंवा कशा प्रकारच्या समस्या या ठिकाणी निर्माण होणार आहे हे शासन आणि लोकांना पटवून देण्याचं काम हे या हवामानशास्त्राच्या अभ्यासातनं होऊ शकतं. आणि मित्र, हवामानशास्त्र हे त्याच कारणामुळे अतिशय महत्त्वाचं असलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे हवामानशास्त्राच्या माध्यमातून आपण वनांसंबंधी एक जागृती लोकांमध्ये आणि शासनांमध्ये निर्माण करण्याचं काम हे हवामानशास्त्राच्या अभ्यासातून या ठिकाणी आपण करू शकतो. त्यानंतर अगदी या हवामानशास्त्राच्या संदर्भाने शेवटचा मुद्दा जो काही आहे महत्त्वाच्या दृष्टिकोनातून तो म्हणजे हवामानातील होणारे बदल. मित्र हो, अलीकडच्या काळामध्ये जागतिक तापमान वृद्धी किंवा ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमान वाढ अशी एक नवीन संकल्पना या ठिकाणी आलेली आहे. आणि ही संकल्पना का आलेली आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये जो काही आपण पर्यावरणीय प्रदूषण केलेलं आहे, या पर्यावरणीय प्रदूषण केल्यामुळे हवामानामध्ये बदल होत आहे. या ठिकाणी ओझोनचा क्षय होत आहे आणि जागतिक तापमान वृद्धीमध्ये वाढ होत आहे. आणि या समस्येमुळे, जागतिक तापमान वाढीच्या या समस्येमुळे अनेक पर्यावरणीय समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागत आहे आणि पुढील काळामध्ये भविष्यामध्ये अनेक आपत्तींना आपल्याला तोंड देण्यासाठी सज्ज राहावं लागणार आहे. म्हणून जर आपण हवामानशास्त्राचा अभ्यास या ठिकाणी केला किंवा हवामानशास्त्राचा अभ्यास जर या ठिकाणी व्यवस्थितरित्या जर केला तर पुढील काळामध्ये पर्यावरणात होणारे बदल हे कशा पद्धतीनं होणार आहे आणि हे बदल घडून या बदलांसाठी कोणते घटक जबाबदार आहेत, त्या जबाबदार घटकांचा विचार मानव अगोदरच करू शकतो आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या आपत्तीचे व्यवस्थापन जर आपण केलं, पुढील काळामध्ये जे काही समस्या निर्माण होणार आहेत त्या समस्या टाळण्यासाठी काही उपाययोजना या ठिकाणी जर केला तर निश्चित पुढील काळामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत या आपण कमी करू शकतो, टाळू शकतो. आणि म्हणून मित्र हो, हवामानशास्त्रात जो काही बदल घडत आहे किंवा हवामानामध्ये जे काही बदल होत आहेत, हे बदल काही एकट्या एका देशाचे नाही आहे, ते संपूर्ण जगाचे आहे. की संपूर्ण जगानं त्यासाठी जबाबदारीनं वागलं पाहिजे. संपूर्ण जग, मग ते विकसित राष्ट्र असो, अविकसित राष्ट्र असो किंवा विकसनशील राष्ट्र असो, या सर्व राष्ट्रांची भूमिका यामध्ये महत्त्वाची आहे. आणि मग या लोकांनी जर जबाबदारीनं, या देशांनी जर जबाबदारीनं वागले तर निश्चित पर्यावरणीय ज्या काही प्रदूषण आहे हे जर आपण या ठिकाणी कमी केलं आणि ज्या काही पुढील काळामध्ये येणाऱ्या समस्या आहेत या समस्यांचं उपाययोजना जर आपण या ठिकाणी केली तर निश्चित पुढील काळामध्ये मानवजातीचं भविष्य या ठिकाणी टिकून राहील. अन्यथा पुढील काळामध्ये मानवजातीचं भविष्यच या ठिकाणी धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच मित्र हो, या हवामानशास्त्राचा अभ्यासाचं हेच एक महत्त्व या ठिकाणी महत्त्वाचं आहे की मानवाचं अस्तित्व या पृथ्वीतलावर जर टिकून ठेवायचं असेल तर हवामानशास्त्राचा अभ्यास करणं हे या ठिकाणी क्रमप्राप्त ठरलेलं आपल्याला दिसतं. धन्यवाद.